आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे चॉकलेटचा लावा केक. खायला मस्त आणि बनवायला सोपा, अगदी 10 मिनिटात बनणारी हे लावा केक आहेत. खूप सॉफ्ट आणि मस्त असा केक आहे. आतमध्ये चॉकलेटसुद्धा आहे. valentine's Dayसाठी तुम्ही हे ट्राय करू शकता. चला तर आपण पाहूया कसा बनवायचा चॉकलेट लावा केक. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं चॉकलेट. ते चाकूच्या साहाय्याने मी इथे कट करून घेतलं आहे. कट करून झाल्यानंतर एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्या व डबल बॉइलिंगसाठी ठेवा. म्हणजेच गरम पाणी खाली व वरती चॉकलेट ठेवून मेल्ट करून घ्या व हे पहा, मेल्ट झालेलं आहे. हे सेपरेट साईडला थंड होण्यासाठी थोड्या वेळ साईडला ठेवा. त्यानंतर बटर गरम करून घ्या व ते साईडला ठेवून द्या. केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे एक बाउल घ्या. त्यामध्ये पिठी साखर अर्धा कप घाला व जे बटर आपण गरम केले होतं ते पाव कप घ्या. बरोबर पाव कप भरलेलं आहे. त्यानंतर व्हॅनिला इसेन्स घाला व व्यवस्थित विस्कच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. आता याच्यावर चाळण ठेवा व मैदा 1 वाटी घाला, कोको पावडर 2 चमचे घाला व ते चाळून घ्या. आजचा केक आपण खूप कमी साहित्यामध्ये बनवतो आहे. कोमट दूध पाऊण कप घाला व विस्कच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. गाठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. त्यानंतर बेकिंग पावडर 1 चमचा, बेकिंग सोडा पाव चमचा व दूध 1 चमचा घाला व व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्या. एका डायरेक्शनमध्ये फिरवल्यामुळे केक खूप सॉफ्ट होतो. गॅसवरती पाणी उकळायला ठेवा. आजचा लावा केक बेक नाही तर आपण स्टीम करून घेणार आहे. कपामध्ये पायपिंग बॅग लावून घ्या व त्यामध्ये मेल्ट केलेलं चॉकलेट घाला. पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही ते प्लास्टिकची पिशवी यूज करू शकता. आज मला थोडीशी माझ्या मुलींनी मदत केलेली आहे. 2 चमचा केकचं बॅटर साईडला सेपरेट काढून ठेवायचं. ते आपण मी व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणारच आहे कुठे गरज पडेल ते. त्यानंतर आप्पे पॅन आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आज आपण आप्पे पॅनमध्ये लावा केक बनवणार आहे. चमच्याच्या साहाय्याने केकचं बॅटर आप्पे पॅनमध्ये घालून घ्या. लहान मुलांना हे लावा केक खूप म्हणजे खूप आवडतात. आता याच्यावरती जे आपण मेल्ट करून घेतलेलं चॉकलेट आहे ते घाला. चॉकलेट घातल्यानंतर त्याला वरतून बॅटर लावायचं आहे. पुन्हा चॉकलेटला झाकेल असं बॅटर लावून घ्या. हे पहा, हे स्टीम करण्यासाठी इथे रेडी आहेत. आता आपण स्टीम करण्यासाठी ठेवू. गॅसची फ्लेम फुल करा व अगदी 10 मिनिटांमध्ये हे केक लावा केक बनून रेडी होतात. बेक करताना खाली करपण्याचं टेन्शन असतं, पण स्टीम करताना अजिबात टेन्शन नाही. हे पहा, लावा केक इथे बनून रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप मस्त दिसत आहेत. आपण हे साईडला काढून घेऊ. 5 मिनिटं थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अगदी इझिली असे निघतात. हे आहेत ना मग सोपे बनवायला आणि तेही घरच्या साहित्यामध्ये. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हॅलेंटाईन डे आहे व लहान मुलांना हे खूप म्हणजे खूप आवडतं. आता याच्यावरती मेल्ट केलेलं थोडंसं चॉकलेट घाला.
इथे मी एक तोडून दाखवते. सॉफ्ट आणि मऊ असा झालेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता तोडल्यानंतर चॉकलेट मेल्टसुद्धा झालेलं आहे आतमधलं. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तुम्ही हे लावा केक बनवू शकता. माझ्या मुलींना तर खूप आवडलं होतं. रेसिपी पाहण्यासाठी thank you. Healthy खा, हेल्दी राहा. Bye bye.